प्रत्येक महिला स्वतःच्या संसारासाठी, नवऱ्यासाठी, मुलाबाळांची काळजी घेण्यासाठी आणि वडीलधाऱ्यांची सेवा करण्यासाठी सातत्याने खपत असते. महिला गृहिणी असो किंवा नोकरदार असो वा व्यावसायिक असो, तिला कुटुंबाप्रती सर्व कर्तव्ये पार पाडावेत लागतात. मूलबाळ असल्यावर तर ही जबाबदारी अतिशय काळजीपूर्वक पार पाडणे जास्त जिकरीचे असते. एकटी महिला जेव्हा मुलाचे संगोपन पतीपासून लांब राहून अथवा पतीच्या निधनानंतर करते तेव्हा तिला खूप अडचणींना, मुलांच्या प्रश्नांना, समाजातील टीकेला, सासर माहेर लोकांच्या टोमण्यांना सामोरे जावे लागते. पण या सगळ्यात ती स्वतः कुठे असते? ती तिच्या अपेक्षेनुसार जगत असते का? समुपदेशन करताना अनेक महिलांशी बोलताना हेच लक्षात येते की अनेक महिला वर्षानुवर्ष संसारात गुरफटून गेलेल्या आहेत. आपल्या आयुष्यात सातत्याने अशा प्रकारची तडजोड करावी लागू नये यासाठी महिलांनी त्यांच्या युवा अवस्थेपासूनच काही बाबी निश्चित करणे आवश्यक आहे. लग्नाआधी स्वतः जास्तीत जास्त शिक्षण घेण्याचा, विविध व्यावसायिक कौशल्य आत्मसात करण्याचा, विविध कलागुण छंद जोपासण्याचा सातत्याने प्रयत्न करीत राहा. लग्नाच्या आधी स्वतःला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याचा प्रयत्न करत राहा. लग्नानंतर देखील पुढील शिक्षणाची, नोकरीची संधी मिळाल्यास ती सोडू नका. सर्व एकत्र सांभाळताना थोडी तारंबळ नक्कीच होईल, पण स्वतःचे अस्तित्व, ओळख निर्माण होण्यासाठी हे खूप महत्त्वाचे असेल. अनेकदा सासर खूप चांगलं मिळालं म्हणून, घरच्यांनी लवकर लग्न ठरवलं म्हणून अथवा प्रेमविवाह केला म्हणून महिलांचं शिक्षण अर्धवट अपूर्ण राहते. एकदा संसारात गुंतल्यावर मग त्याबद्दल काही वाटेनासे होते. सर्व गरजा भागत आहेत, सधन कुटुंब मिळाले आहे, मग कशाला शिक्षण पूर्ण करत बसायचं, नोकरी किंवा व्यवसाय करावा, कशाची कमी नाही. विचारसरणीमधून महिला स्वतःला एके घर पिंजऱ्यात बंद करून घेते. मुलं जोपर्यंत लहान आहेत तोपर्यंत त्याच्याप्रती सर्व कर्तव्ये पार पाडताना तिचे दिवस निघून जातात. पण एकदा मुलं मोठी झाली, संसारात नवीन नवलाई संपली, आपण कोण आहोत, आपली काय ओळख आहे, बाहेर जगात काय सुरू आहे, आपल्या बरोबरीच्या मैत्रिणी कुठे आहेत, काय करीत आहेत, आपल्याला समाजात कोण ओळखत आहे, काय म्हणून ओळखते, हे प्रश्न तिला मनाला सतवू लागतात. खरं तर आपण रोज नव्याने आयुष्य सुरू करू शकतो. कोणत्याही क्षणी नवीन कार्याची, कामाची, दिनचर्येची सुरुवात करू शकतो. फक्त त्यासाठी प्रचंड इच्छा आणि सकारात्मक विचारशैली आवश्यक आहे.
समुपदेशनमार्फत आपण अनेक महिलांना अशा प्रकारे संसार, कर्तव्य, जबाबदाऱ्या सांभाळून देखील स्वतः आत्मिक समाधान मिळवण्यासाठी आवडीचे उपक्रम, उद्योग, छोटे व्यवसाय, सामाजिक कार्य, छंद, समाजात मानसन्मानाचे स्थान, स्वतःचे कार्य कर्तव्य सिद्ध करण्याचे विविध उपाय यावर चर्चा करून त्यांना कोणत्याही वयात स्त्री भरारी घेऊ शकते याबद्दल मार्गदर्शन करीत असतो. स्त्री शिकली, प्रगती झाली इतकंच म्हणून आपण उपयोग नाही, तर स्त्रीला तिच्या शिक्षणाचा पुरेपूर लाभ देखील घेता आला पाहिजे. युवतींना, महिलांना फक्त त्यांच्या समाधानासाठी थोडंफार शिक्षण देणं इतकं अपेक्षित नसून त्यासोबत त्यांना स्वतःसाठी जगण्याचे, स्वतःची ओळख निर्माण करण्याचे प्रयत्नशील राहावे. थांबू नये, हार मानू नये यासाठी सातत्यानं प्रोत्साहन देत राहणे आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे. आपल्याला ते अनेक सुप्त कलागुण, छंद, सामर्थ्य असते. यात व्यवस्थित आकार दिला, त्यात थोडा सराव केला तरी आपण त्या विषयात प्रगती करू शकतो. करिअर हे फक्त उत्पन्न मिळवण्यासाठी नसून आपल्याला आपल्या आयुष्याच्या ओळख मिळवण्यासाठी केलेला कोणताही उपक्रम, अशी कोणतीही ॲक्टिव्हिटी ज्यातून आपला आनंद प्राप्त करू शकतो, असे कोणतेही योगदान ज्यातून आपली एक प्रतिमा तयार होईल, हे सर्व करण्यासाठी निश्चित वयाचे बंधन नसते. लोकांनी आपल्यावर बंधने घालण्यापेक्षा आपणच आपल्याला एका साच्यात अडकवून ठेवलेले असते. आम्हाला चालत नाही, आमच्यात हे आवडत नाही, आमच्या घरी यायला परवानगी नाही, आम्हाला हे जमूच शकत नाही, असा काही अनुभव आम्हाला नाही, संधीच मिळत नाही, स्पर्धा खूप आहे अशी नवनवीन कारणं आपण आपल्याला सांगत असतो. जगात कोणीच तुम्हाला हात धरून पुढे आणणार नाही, कोणीच स्वतःहून तुम्हाला मोठेपणा देणार नाही. घरातून सुद्धा प्रत्येक स्त्रीला दाबवण्याचा प्रयत्न होतो. खूप कमी ठिकाणी महिलांना स्वतःसाठी वेळ आणि वाव देता येतो. हे करण्याची उर्मी स्वतःच्या अंतर्मनातून आली तरच ते शक्य आहे.